नमस्कार. जानकी खूप चिडलेली असते. जानकीने ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतच सारंगचं सुद्धा चांगलंच थोबाड फोडलेलं असतं. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलंच नव्हतं. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी, तू कोणाकडून अपेक्षा करतेस? या नालायक माणसाकडून? अगं हा माणूस कधीच सुधारणार नाही. बायकोचा बैल झालाय तो सध्या, बायकोचा बैल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, सौमित्र दादा तोंडाला आवर घाल. सौमित्र दादा तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय चुकीचं बोलला सौमित्र, काय चुकीचं बोलला सारंग? अरे जरा विचार कर, जानकी लहानपणापासून तिच्या आईला शोधते आणि त्या आईचा पत्ता तुला माहिती होता. सारंग, लताबाई कारखानीस या जानकीच्या आई आहेत हे तुला माहिती असताना सुद्धा तू त्यांना किडनॅप केलंस आणि आपल्याच गोडाऊनामध्ये लपवलंस. सारंग, मला तुझ्या या गोष्टीची खूप कीव येते, कीव. तेव्हा सारंग बोलतो, हो केलं मी हे सर्व, कारण मला जानकी वहिनीला धडा शिकवायचा होता, कारण माझ्या ऐश्वर्याला या घरात मान द्यायचा होता म्हणून मी केलं. तेवढ्यात मात्र सौमित्र बोलतो, इन्स्पेक्टर साहेब या आणि या माणसाला पहिल्यांदा अरेस्ट करा, कारण या माणसाची लायकीच ती आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सारंगच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा लगेच सारंग बोलतो, थांबा, काय करताय तुम्ही? सौमित्र दादा, तू स्वतःच्या भावाला जेलमध्ये पाठवणार आहेस? तेव्हा लगेच नानासाहेब म्हणतात, हो, सौमित्राला हे सर्व करायला मीच सांगितलं, कारण तू कधीच सुधारणार नाहीस आणि तुझी मुळात लायकीच नाहीये. मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, मला तर समजून चुकलंय सारंग, तू सुधारण्यातलाच नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, प्लीज प्लीज सौमित्र हे सर्व थांबव. तेव्हा लगेच सुमित्रा पुढे येते आणि सुमित्रा बोलते, ऐश्वर्या आज तू मला तोंडघशी पाडलंस. ऐश्वर्या, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू मात्र मला कायमचं कायमचं रडवलंस. आता मात्र ऐश्वर्या मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही का समजून घेत नाही आहात? हे सर्व केलं ते मी आपल्यासाठी, ही जानकी पिढा कायमची आपल्या घरातून जावं म्हणून. तेव्हा मात्र ऋषिकेशला राग येतो आणि ऋषिकेश ऐश्वर्याचं थोबाड फोडत बोलतो, पिढा तर तू आहेस ग, आमचं घर तर नंदनवन होतं, पण तू या घरात आल्यापासून आमच्या घराचं घर पण गेलं. ऐश्वर्या तू अशी कशी काय वागू शकतेस? खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर ऐश्वर्या जानकीसारखी वागली असतीस, तिन्ही जावांनी जर का एकत्र मिळून राहिला असता तर चांगलंच झालं असतं, पण नाही. ऐश्वर्या तुला तर कारस्थानं करायचीच आहेत ना, कर कारस्थानं, काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, तुला सुद्धा मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, मला आता कोणत्याच विषयावर वाद घालायचा नाही.
सगळं काही संपलंच आहे मला कळतंय, पण एकच गोष्ट सांगेन, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र सारंगला खूप राग येतो आणि सारंग बोलतो, दादा दादा तुम्ही जे काही करताय ते थांबवा. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब सारंगला फरफटत रणदिव्यांच्या घरातून घेत जात असतात. सारंगला रस्त्यावरून फरफटत नेत असतात. त्यावेळेला मात्र सारंग बोलत असतो, आई आई मला नाही जायचंय जेलमध्ये, आई आई थांबव ना ग मला, माफ कर, मी सर्वांची माफी मागेन. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी जानकी बोलते, थांबा इन्स्पेक्टर साहेब थांबा. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी आता थांबू नकोस, त्यांना घेऊन जाऊ दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, फक्त सारंग भाऊजींना नाही तर या ऐश्वर्याला सुद्धा घेऊन जाऊ देत. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी तू हे योग्य करत नाहीस, याची शिक्षा तुला भोगावी लागेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी घाबरत नाही, मी कोणालाच घाबरत नाही आणि मला कोणालाच घाबरायची गरजच वाटत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. सारंगला घसपटत घसपटत पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात येतं. सुमित्राने डोक्याला हात लावलेला असतो. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, सुमित्रा आता डोक्याला हात लावू नकोस, जरा विचार कर सुमित्रा. अगं तुझ्या तुझ्या या लाडामुळेच तो अति लाडावलाय. सुमित्रा तू जर का त्याला वेळीच मारलं असतंस तर कदाचित हा आज असा वागलाच नसता. अगं त्या ऐश्वर्याला तू या घरात आणलंस कोणाच्या सांगण्यावरून? या मूर्ख सारंगच्या सांगण्यावरून. कायम त्याच्या पाठीशी उभी राहिलीस का ऐश्वर्या? बोल ना सुमित्रा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, कितीही काही झालं तरी आपल्या पोटचा गोळा आहे तो. त्याला जेलमध्ये जाताना कोणत्या आईला पाहवेल? मला नाही पाहवलं ते, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण त्यावरून तुम्ही मला एवढं सुनावणार आहात का? हे बघ जानकी, तुझ्यावरती अन्याय झालाच हे मी कबूलच करते, हवं तर मी तुझी माफी मागते, पण कितीही काही झालं तरी जन्म दिलाय ग मी त्याला. मी कसं काय असं त्याला जेलमध्ये जाताना बघू शकते? तरी पण मी काहीच बोलले नाही जानकी, पण मी रडायचं सुद्धा नाही का? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, रड ना, किती रडायचंय तेवढं रड, पण कोणासाठी रडायचं हे तुझं तू ठरव. तेव्हा लताबाई बोलतात, सुमित्राताई शांत व्हा, अहो तुमच्या मनाची काय घालमेल चालू असेल ना ते मला कळतंय. मी सुद्धा एक आई आहे. इतकी वर्ष मी माझ्या मुलीसाठी तरसत होते. माझ्या मुलीला भेटायची आशा होती, पण माझी मुलगी आज मला भेटली. तुम्ही नका काळजी करू, सारंग नक्कीच जेलमधून बाहेर येईल आणि स्वतः जानकी त्याला जेलमधून बाहेर काढेल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई प्लीज तुम्ही आता जानकीला उगाच कन्व्हिन्स करू नका. जानकी भोळी आहे, तिला सारंगची नक्कीच काळजी वाटणार आणि ती सारंगला नक्कीच जेलमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार. प्लीज प्लीज आई असं करू नका, कारण तुमचं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे.
तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो आणि जानकी बोलते, आई काही झालं तरी सारंग भाऊजींना मी जेलमधून बाहेर नाही काढणार. आई, त्यांनी फक्त आता तुलाच नाही किडनॅप केलं, आधी ऋषिकेशना सुद्धा त्रास दिला. त्यांची बायको ओवीला त्रास देते माहिती असताना सुद्धा त्यांची साथ सोडली नाही. अशा माणसाला मी माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र अवंतिका बोलते, आई एक गोष्ट सांगू का प्लीज, जानकी वहिनीच्या बाजूने विचार करा. आई तुम्ही स्वतःचा विचार करताय पण जानकी वहिनीचं काय? तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, मला सगळं समजतंय, तुम्हाला काय बोलायचं आहे ते सुद्धा मला कळतंय, पण प्लीज माझा सुद्धा तुम्ही विचार करा ना. तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्राला खूप राग आलेला असतो आणि सुमित्रा तावातावात जाते आणि स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेते. इकडे घसपटत घसपटत आणलेल्या सारंग ऐश्वर्याला इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, बघितलं का तुमची लायकीच ही आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग आता काय करायचं, या जानकीला तर मी सोडणारच नाही. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या सोडायचंच नाही, जानकी बहिणीला असा काही धडा शिकवायचा ना की तुम्ही बघाच. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, या जानकी वहिनीमुळे मला आज जेलमध्ये यावं लागलं, मी कधीच तिला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, तुम्हाला कळतंय यात फक्त जानकी नाही तर तो ऋषिकेश आणि तो सौमित्र सुद्धा आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला सुद्धा याच गोष्टीचं वाईट वाटतंय, सौमित्र दादा आणि ऋषिकेश दादांनी मला जेलमध्ये टाकलं, ते असं दोघं का वागले? तेव्हाच लगेच ऐश्वर्या बोलते, आता तुम्हीच विचार करा, एवढे सुद्धा भोळे बनू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीचा निर्णय योग्य आहे का? खरोखर जानकी सारंग आणि ऐश्वर्याला जेलमधून बाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.